अहिल्यानगरमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे मोठे छापासत्र, चार लाखांचा मुद्देमाल जप्त. N N26 News Rahuri. नमस्कार, आपण पाहत आहात N N26 News Rahuri. अहिल्यानगर जिल्ह्यात अवैध धंद्यांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेने मोठी मोहीम उघडली आहे. एलसीबीच्या एलसीबी पथकाने जिल्ह्यातील विविध आठ ठिकाणी एकाच वेळी छापे टाकून सुमारे चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात अवैध धंदे फोफावत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही धडक कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने जिल्ह्यातील वेगवेगळ्या आठ ठिकाणांवर छापा टाकला. या कारवाईत एकूण तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे तीन रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या छापासत्रामध्ये जुगार, अवैध दारू विक्री यांसह इतर बेकायदेशीर साहित्याचा समावेश असल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यांमध्ये स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलिसांनी आरोपींवर कडक कारवाईचे संकेत दिले आहेत. जिल्ह्यातील अवैध धंदे पूर्णपणे मोडीत काढण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा यापुढेही अशाच प्रकारे सक्रिय राहणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा N N26 News Rahuri.